एक चोर सतत चोरी करत असतो. चोरी करत असल्यामुळं सैनिक त्या चोराला पकडतात आणि आपल्या राजासमोर नेऊन उभं करतात. राजाला त्याची चोरी करण्याची सतत तक्रारी येत असल्यामुळं राजा त्याला शिक्षा करण्याचं ठरवतात. परंतु तो चोर त्या राजासमोर, होय मी चोरी करतोय, परंतु मी चोरी करणार नाही, चोरी केल्यास मला फाशी द्यावी, अशा पद्धतीचं त्या राजाला वचन देतो. राजा सुद्धा त्याला एकदा त्या ठिकाणी सोडून देतात. राजाच्या त्या राज्यामध्ये परत चोरी होते. लोकांकडून राजाकडे तक्रारी जातात. राजाच्या लक्षात येतं की ही चोरी कुणी केली असेल. बरोबर त्याच चोराला बरोबर पकडलं जातं. पकडून राजासमोर आणलं जातं. सगळं ऐकल्यानंतर तो चोर मोठ्या मनानं मान्य करतो की होय महाराज, मी चोरी केली. त्याच्यावर राजा म्हणतो, आता तुला फाशी द्यावी लागेल, कारण तू स्वतः त्यावेळेस लिहून दिलं होतं, कबूल केलं होतं की मी चोरी करणार नाही, केल्यास मला फाशी द्यावी. त्यावेळेस मिश्किलपणे तो चोर म्हणतो, मी तुम्हाला जे काही लिहून दिलं किंवा जे तुमच्या समोर कबूल केलं, मी चोरी करणार कॉमा नाही केल्यास मला फाशी द्यावी. म्हणजे मी चोरी करणार नंतर कॉमा दिला आणि नाही केल्यास मला फाशी द्यावी अशा पद्धतीचं पुढे लिहिलं गेलेलं होतं. राजा अचंबित झाला. राजा म्हणला, हा बरोबर आहे, याने असं लिहून दिलंय. चोर ज्यावेळेस लिहून देत होता त्यावेळेस तो कॉमा कुणाच्याही लक्षात आलेला नव्हता आणि तो चोर सहज त्या ठिकाणी राजाच्या जोखडातून सुटला. बांधवांनो, मी काय म्हणतोय हे तुमच्या कदाचित लक्षात आलं असेल. कुठलंही सरकार आता राजाचं राजपण राहिलेलं नाही, सगळी संस्थानं खालसा झाली. आता या देशाचे राज्यकर्ते हे राज्यकारभार करत असताना मायबाप म्हणून काम करतात आणि त्यांची लेकरं बाळं म्हणजे तुमच्या माझ्यासारखा समाज. हे राज्यकर्ते जो काही तुमच्या माझ्यासाठी शासन आदेश काढतील तो तुम्हाला आम्हाला सप्रमाण मान्य असतो.
कुठलाही सरकारी अध्यादेश, अर्थात त्याला GR म्हणतात, तो कशा पद्धतीने काढला जातो, लोकांच्या हितासाठी सरसगट सगळ्या लोकांसाठी असतो का काही ठराविक लोकांसाठी असतो, किंवा जे त्याच्यामध्ये बाधित, गरजू किंवा ठराविक लोकांसाठी असतो, अशा पद्धतीचं लिखाण, तसं नोंद, त्याचं वर्डिंग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दिलेलं असतं. आणि कुठलाही देश असू द्या, कुठलंही राज्य असू द्या, तिथं कायदा असतो आणि कायद्यामध्ये काही तरतुदी केलेल्या असतात किंवा कुठल्याही गोष्टीचे एक नियम असतात. आपल्या समाजामध्ये काही नियम लिखित स्वरूपाचे आहेत, त्याला राज्यघटना म्हणतात, आणि काही अलिखित स्वरूपाचे आहेत, त्याला आपण एक सामाजिक चालीरीती किंवा रूढी परंपरा सुद्धा म्हणू शकतो. मग जर या समाज व्यवस्थेमध्ये आम्हाला राहायचं असेल तर एका बाजूला आम्हाला कायदा जो सप्रमाण आम्हाला मान्य करून चालावा लागतो आणि दुसऱ्या बाजूला आमची परंपरा, संस्कृती किंवा आतापर्यंत जे चालत आलंय चांगलं ते स्वीकारायचं आणि जे नकोय हळूहळू ते समाजापासून लांब जातं. परंतु ते अघोषित काही गोष्टी असतात, त्या कुठं लिखित नसतात, परंतु ते संस्कारक्षम समाज व्यवस्थेशी जोडलेले असतात. आता एखाद्या समाजाची जी गरज असते, जी घटक म्हणून त्यांची जी अपेक्षा असते ती शासनाकडे असते. आजच्या जर राज्यकर्त्यांचा विचार करायचा म्हटलं तर आज समाज व्यवस्थेच्या माध्यमातून आम्ही एखादी जर मागणी, आमच्या गरजा किंवा आपल्या अपेक्षा सरकारकडून जर मागणी करायची असेल, अपेक्षा करायची असेल तर काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. समाजामध्ये जर 10 लोक राहत असतील तर ती 10 लोक ही एकाच पद्धतीची किंवा एकाच क्षमतेची, ज्यांची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती आणि राजकीय परिस्थिती कदाचित त्या 10 लोकांची वेगळी वेगळी असू शकते. समाज सहरचनेमध्ये जर त्यांची नोंद करायची असेल तर आमचे राज्यकर्ते त्याच्यातल्या काही लोकांची विभागणी करतील. सरकार असं कधीच म्हणणार नाही की मी तुमच्या 10 लोकांसाठी देतोय. सरकार असं म्हणेल, जो तुमच्यातला गरजू असेल, 1 नंबरचा जर सधन असेल तर 2 नंबरचा त्याच्या कमी सधन असेल, 3 नंबरचा हा अल्प सधन असेल, 4 नंबरचा हा एक सर्वसाधारण किंवा जी काही सरकारी नियमानुसार ठरवलेली जी काही कॅटेगरी असेल त्याला आपण सबसिडी म्हणूया, त्या अंगाने त्याच्याकडे पाहूया. आणि मग त्यांच्या सगळ्यांचा आर्थिक, सामाजिक, वैचारिक हा सगळा स्तर ठरवला जाईल. आणि मग ज्या 10 लोकांपैकी पात्र लोकांना किंवा ज्यांना याची गरज आहे याच्यावरून त्या राज्यकर्त्याला, त्या व्यक्तीला, अर्थात जो त्या प्रशासन म्हणून खुर्चीवर बसलेला आहे, ही मदत किंवा ही योजना त्याच व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे ज्याला याची गरज आहे. पण जर जनतेतून असं म्हणलं गेलं की आम्ही सगळे एकच आहोत, भले आम्ही जरी एक श्रीमंत आहे, दुसरा श्रीमंत आणि बलवान आहे, तिसरा अजून तो फक्त राहायला इथं आहे परंतु तो त्याच्या उद्योग व्यवसायासाठी उपजीविकेसाठी तो इथून बाहेर आहे, परंतु सगळ्या 10 लोकांमधील सगळ्यांची परिस्थिती जर वेगळी असेल परंतु जे त्यांच्या आर्थिक स्तरानुसार जर बदललेले असतील तर शासन हे जो तळातला आहे, जो धडपड करण्याचा प्रयत्न करतोय परंतु त्याला बळ मिळत नाही, कदाचित मदत ही त्याला दिली जाते. मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा, याचा अर्थ असा आहे, म्हणजे या तरी शब्दरचनेमध्ये मासा हा तेव्हाच त्या ठिकाणी त्या पाण्यामध्ये चालायला किंवा त्याचं स्वतःचं अस्तित्व तयार करायला लागतो ज्यावेळेस तो जन्माला येतो. आणि असेही काही समाजामध्ये घटक आहेत जे जन्माला आल्यानंतर सुद्धा स्वतःच्या पायावर काही करू शकत नाही. दोन्हीतला फरक एक पशुतला किंवा एक जीवित प्राण्यातला किंवा त्या जलचर प्राण्याचा आणि एक मानवी समुदायाचा विचार केला तर ती दोन वस्तुस्थितीनुसार जरी जोडता येत नसले तरी परिस्थितीनुसार त्यांचा सारासार विचार हा नक्कीच केला जाऊ शकतो. तसंच विरुद्ध बाजूनी जर विचार केला तर एखादा श्रीमंत माणूस विरुद्ध एखादा जर गरीब माणूस म्हटलं तर नक्कीच समाज व्यवस्थेमध्ये कहा राजा भोज और कहा गंगू तेली असं सुद्धा म्हणलं जातं. पण त्याच्या पलीकडे जाऊन आमची समाज रचना ही जाती श्रेष्ठत्वाशी जोडलेली आहे. कनिष्ठ आणि वरिष्ठ, खालच्या जातीचा कोणता आणि वरच्या जातीचा कोणता, चार वर्ण व्यवस्था ही नंतर आपण त्याच्याशी जोडू. आज सगळ्या वर्ण व्यवस्थेची समाज व्यवस्थेमध्ये जरी खिचडी झालेली असली तरी अजूनही कनिष्ठ आणि वरिष्ठ हे पुसलं गेलेलं नाही. कुठलीही खालची जात तर तुम्ही ठरवली की ही जात खालची आहे तर त्या जातीमध्ये तुम्ही जा आणि तिथं राहा, तिथं प्रवेश करा. परत ते म्हणतात आम्ही श्रेष्ठ आहे, आमच्या खाली अजून उपजाती आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्यापेक्षा शूद्र अजून खाली आहेत. मला हे दोन्ही गोष्टी का जोडायच्या, का मी सांगतोय हे?
अन्नचक्र आहे, या अन्नचक्रामध्ये प्राण्यांपासून सुरू होती आणि माणसापर्यंत येऊन थांबतं, परंतु प्रत्येक जण कोणी ना कोणाला तरी खात आलेला आहे, खातो आहे आणि तो त्या दृष्टिकोनातून ते चक्र फिरत आहे. जशी पृथ्वी सूर्याच्या भोवती किंवा सूर्य पृथ्वीच्या भोवती, कोणतरी कोणाच्या भोवती फिरतंय, फक्त आपण पृथ्वीवर असल्यामुळे आपल्याला सूर्य आपल्या भोवती फिरतोय असं वाटतं, पण ज्यावेळेस आपण सूर्यावर जाऊ त्यावेळेस सूर्याला वाटतं की पृथ्वी माझ्या भोवती फिरते. आपण काय समजून घ्यायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. जसं मला प्रतिनिधित्व पाहिजे, पण माझ्या हक्क अधिकारां मला मिळत असताना मला त्या हक्क अधिकारापासून वंचित ठेवायचं नाही. त्या 10 पैकी जर मी एक असेल तर दुसरा मला म्हणतोय की जरी मी माझ्या सधन व्यवस्थेमध्ये जरी जन्माला आलेलो असलं तर तुमची माझी नाळ जर एक जोडत असेल किंवा जोडली जात असेल तर मग मला जे मिळालं पाहिजे ते तुला आणि जे तुला मिळालं पाहिजे ते मला, हा स्तर राहिला पाहिजे. मी माझ्या कर्तृत्वाच्या जोरावर मोठा झालोय, पण समाज व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही जर एका लेवलला असाल तर त्या राज्यकर्त्याने कुणाला द्यायचं हा एक प्रश्न आहे. पण मी मगाशी जे सांगितलं हे सगळं जरी वेगळं असलं, वरून वरून पाहणारी माणसं वेगळी वेगळी जरी असली, त्या 10 लोकांमध्ये तुम्हाला फरक त्याच वेळेस समजेल ज्यावेळेस तुम्ही त्या 10 लोकांचे होऊन जाल. तुम्ही 2 लोकांवरून पुढच्या 8 लोकांचं जर ठरवायला गेलात तर तशी आजची समाज व्यवस्था नाही. आणि नियम काय सांगतात, व्यवस्था काय सांगते हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तसंच आताच्या आरक्षण व्यवस्थेचं सुद्धा झालंय. आम्हाला पाहिजे ते मिळालं पाहिजे, परंतु शब्दात अडकवलं जातं आणि शब्दामध्ये फक्त तुम्हाला शब्द दिले जातात. तुमची जी मुख्य मागणी आहे, तुमचं जे मुख्य रडगाणं आहे की आमचे 9 असतील किंवा आमचे 8 असतील किंवा आमचे 7 असतील किंवा आमचे 6 असतील किंवा आमचे 5 असतील, हे वेगळे आहेत, आम्ही वेगळे आहेत, आम्ही गाव खेड्यातच आहोत, पण आम्हाला अपेक्षित आहे, आम्हाला तो लाभ मिळाला पाहिजे. पण ते 5 म्हणतात आम्हाला अतिउच्च ठरवणारे हे 5 कोण, असं नाही होणार. आणि मग या सगळ्यांचा वाद लक्षात घेता तो समोर बसलेला खुर्चीवरचा म्हणतो की आम्ही तुम्हाला देणार नाही असं म्हणलं नाही, आम्ही तुम्हाला देणार, पण नाही तुम्ही मागितल्याशिवाय आम्ही तुम्हाला ते मिळू देणार नाही. तसंच त्या चोराचं जे सुरुवातीला मी मांडणी केली, मी चोरी करणार नाही, केल्यास मला फाशी द्या, परंतु तो कॉमा त्यांनी कुठं दिला, मी चोरी करणार कॉमा नाही केल्यास मला फाशी द्या. म्हणजे फाशी द्यायची कुणाला राजाने? चोरी करणाऱ्याला द्यायची तर त्यानं चोरी कुणाची तरी केली, त्याचं नुकसान झालंय. आणि जर फाशी द्यायची असेल तर त्याने लेखी लिहून दिलंय की मी चोरीच फाशी मला त्या ठिकाणी होऊ नये म्हणून त्या ठिकाणी मी लेखी दिलंय आणि म्हणून मला चोरी करावी लागली. पण नुकसान ज्याचं होतंय त्यालाच माहितीये की माझ्या इथं चोरी झाली. राज्यकर्ता हा म्हणणार नाही की चोरी त्या पद्धतीनं ती मान्य करेल किंवा त्याला तशी शिक्षा देईल. सगळा खेळ इथे समजला असेल तर मोठी गोष्ट आहे, नाही समजलं तर संपर्कात राहूया, या विषयावर अजून मोकळ्या पद्धतीने बोलूया. जय शिवराय. कारण काही गोष्टी ह्या तुम्हाला समजल्या पाहिजेत, अन्यथा तुम्हाला क्षणाक्षणाला शब्दामध्ये अडकून कॉमा फुलस्टॉपच्या नादामध्ये तुम्हाला अडकवलं जाईल, भरकटवलं जाईल.